नमस्कार, मी हेमाली मोहिते. झी 24 तासवर रणसंग्राम आवाज तरुणांचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि इथे नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास 48,500 तरुण मतदार आहेत. हे मतदार 2019 या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदा मतदान करणार आहेत. तेव्हा या तरुणांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे, त्यांची नेमकी मतं काय आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, हे जाणून घेण्याचा आमचा या कार्यक्रमाचा प्रयत्न आहे. आवाज तरुणांचा आम्हाला ऐकायचा आहे आणि तो लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवायचा आहे आणि यासाठी आम्ही नांदेडमधल्या विष्णुपुरी इथल्या सहयोग एज्युकेशनल कॅम्पसमध्ये आलेलो आहोत. इथल्या तरुणांशी आणि इथल्या तरुण मतदारांशी आम्ही आता चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आणखी एक तरुण मतदार आहे जो पहिल्यांदा इथं मतदान करणार आहे. पहिल्यांदा मतदान करणार आहे?
हो.
काय काय अपेक्षा आहेत? मुळात मला आधी सांग की लोकप्रतिनिधींनी जे काही काम केलेलं आहे गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये, त्यावर तू समाधानी आहेस?
हो, नक्कीच. अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सरकारने तर चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि काल जेव्हापासून मोदी सरकार सत्तेत आले आहे तेव्हा हा 17वा आपल्या देशावर हल्ला झालेला आहे. आणि मोदी सरकार जे म्हणतं की ईट का जवाब पत्थर से देंगे, त्यानुसार त्यांनी आपली 56 इंच छातीची दाखवावी आणि या देशांना दहशतवाद्यापासून मुक्त करावे. आणि नांदेडमध्ये जो विकास झालेला आहे तो अशोकराव चव्हाण साहेबाशिवाय कोणी इथं करू शकत नाही, हे इथले सत्य आहे पूर्ण.
मैत्रिणी, काय सांगशील, गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये तुमचे लोकप्रतिनिधी म्हणा किंवा मोदी सरकार म्हणा यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
मोदींच्या नाही तर आम्ही अशोकराव चव्हाणच्या कामावर समाधानी आहोत. आमचे जे अशोकराव चव्हाण आहेत आणि नांदेडचा जो विकास आहे आणि आमच्या भोकर मतदारसंघाचा जो विकास आहे तो फक्त आमचा अशोकराव करू शकतो, अन्यथा कोणीही नाही.
मोदी सरकारच्या कामाबद्दल काय वाटतं?
मोदी सरकारने जे काम केलं आहे ते बरोबर केलेलं आहे, पण जे मोदी सरकारने शेतकऱ्यांविषयी केलेलं आहे ते थोडंसं हे केलेलं आहे. तर मी पण एका शेतकऱ्याचीच मुलगी आहे. तर मोदी सरकारने जे आधार कार्ड प्रत्येक जागी लिंक केलेलं आहे ते योग्य नाही केलेलं आहे. कारण जे मोदी सरकारने केलेलं आहे ते प्रत्येक कामामध्ये मोदी सरकारने हस्तक्षेप केल्यासारखं झालेलं आहे. कारण ते न करायला पाहिजे होतं. कारण जर आधार कार्डचा जरी नंबर कुणाला भेटला तर पूर्ण हे होऊन जाणार आहे. तर माझेच वडील आहेत, तर एकाच बँकेच्या जे मॅनेजर म्हणजे सर मॅनेजर हे आहेत ना, तर त्यांनी माझ्या पप्पाच्या नावावर कर्ज उचललेले ते माहिती नाही आहे. तर असं झाल्यामुळं ते फक्त आधार कार्ड लिंक केल्यामुळेच एवढं झालेलं आहे. तर आजपर्यंत जेवढं कर्ज जे यूज केलं आहे तर ते पप्पाला अजून माहिती झालं नाही आहे. तर मोदी सरकारला विनंती आहे की असं न होऊ नये.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे शेतकऱ्यांचा मुद्दा आणि कर्ज शेतकऱ्यांच्या नावे उचललं जातं आणि त्यावर मात्र कुणाचाच अंकुश नाही, याबद्दल नाराजी आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, आपण तरुणांशी बोलतो आहोत तेव्हा पुढचा मुद्दा असतो तो म्हणजे रोजगारीचा मुद्दा असतो. बेरोजगारी सध्या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वाढते आहे असं म्हटलं जातं, याविषयी तुला काय वाटतं?
बेरोजगारी ही वाढत आहे, परंतु मोदी सरकार यावर काही उपाय काढतील यावरही आम्हाला विश्वास आहे. आणि परत ते म्हणतात की तुम्ही नोकरी नाही तर उद्योग करा, आणि ते म्हणतात की तरुणांनी सध्याला उद्योगाकडे वळावे, कारण की नोकरीची अपेक्षा ही प्रत्येकालाच असते आणि ती मिळेल असंही काही नाही. प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही गव्हर्मेंट पाहता तर गव्हर्मेंट कोटा पण फार कमी उरलेला आहे आणि मुलं तरुण 19 वर्षाच्या वयामध्ये ते पुणे मुंबई जातात आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात. त्यापेक्षा मोदी सरकार म्हणतात की तुम्ही उद्योगाकडे वळा, तुम्ही उद्योग करा आणि मग तुम्ही तुमचं टॅलेंट दाखवा त्यामध्ये.
पण नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये एक नाराजी आम्हाला फिरता फिरता जाणवली, ती म्हणजे इथे उद्योग वाढीसाठी पोषक वातावरण नाही आहे किंवा गेल्या काही वर्षांमध्ये मोठे उद्योग इथे आलेले नाही आहेत आणि त्यामुळे बेरोजगारीचा मुद्दा आणखीन वाढतो आहे. याविषयी काय सांगा?
याविषयी ते एकदाच येऊ शकत नाही, म्हणजे हळूहळू होईल डेव्हलपमेंट, पण ते करतील अशोकराव चव्हाण अशी अपेक्षा आहे आम्हाला.
मग जी काही हळूहळू डेव्हलपमेंट होते ती हळूहळू डेव्हलपमेंट किंवा जो हळूहळू विकास होतो आहे तो तुम्हाला मान्य आहे?
हो, मान्य आहे, कोणतीही गोष्ट एकदाच नाही होऊ शकत, म्हणजे पटकन नाही होऊ शकत, ते होईल हळूहळू.
आपले जे जवान मेलेत ना 40, त्याचा बदला आपण 400 जणांना मारून घ्यायचा. मोदी सरकारने विकास एक वर्ष जरी केला नाही पण त्यांचा बदला घेणार पाहिजे आणि मोदी सरकार हे करेलच, कारण आपले जवान शहीद झालेले आहेत. 14 फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे नसून हा काळा दिवस आहे.
जर सुरक्षेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण अंतर्गत सुरक्षेबद्दल बोलूया. विशेषतः आपल्याबरोबर महिला मतदार आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया की महिला सुरक्षेबद्दल त्यांचं काय मत आहे. गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये महिलांवरील अत्याचार वाढलेत असं वाटतंय?
वाढले नाहीत वाटते, कारण मोदी सरकारने खूप म्हणजे स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली ना महिलांवर, त्यांच्यासाठी म्हणजे खूप सुविधा पण केल्यात ना. आणि जसं म्हणजे शहरातल्या महिलांसाठी खूप म्हणजे स्ट्रिक्ट होतं ना, तसं पण खेड्यातल्या पण महिलांसाठी खूप सुविधा करून दिल्या त्यांनी. आणि सर्व म्हणजे जे गरोदर स्त्रिया असतात ना त्यांना पण खूप सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे जेव्हापासून मोदीचं सरकार आलं ना तेव्हापासून महिलांचे अत्याचार म्हणजे महिलांवर अत्याचार असं थोडंफार कमी झालं असं माझं मत आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या विष्णुपुरी इथल्या सहयोग एज्युकेशनल कॉम्प्लेक्समधल्या तरुण मतदारांशी आपण संवाद साधतो आहे. त्यांच्याकडून आणखीन काही मुद्द्यांवर त्यांची मतं जाणून घ्यायची आहे, त्यांचा आवाज ऐकायचा आहे. मात्र इथं वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत राहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे. झी 24 तासवर Ransangram Awaz तरुणांचा या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या विष्णुपुरी इथल्या सहयोग एज्युकेशनल कॅम्पसमध्ये आपण आलेलो आहोत. इथल्या तरुणांचा आवाज ऐकण्यासाठी आणखीन एका कट्ट्यावर इथं आलेलो आहोत. तिथे तरुणांचं काय नेमकं म्हणणं आहे याविषयी जाणून घेऊया. सध्या अनेक मुद्द्यांपैकी एक मुद्दा गाजतो आहे तो म्हणजे आरक्षणाचा. इथल्या या तरुणांना, तरुण मतदारांना आरक्षणाबद्दल काय वाटतं हे जाणून घेऊया आपण. काही मैत्रिणी आहेत आपल्याबरोबर इथे. आरक्षणाबद्दल काय वाटतं? सध्या जो तो आरक्षण मागतो आहे किंवा आरक्षण असायला हवं नको, काय वाटतं?
आरक्षण असायला हवं मॅम. मोदी सरकार म्हणले होते की 15 दिवसामध्ये NT प्रवर्गाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घेतो.
पण त्यांचं सरकार संपत आलं, त्यांनी अजून आमच्या आरक्षणाबद्दल मुद्दा घेतलाच नाही. एवढे मोर्चे करून पण काहीच फायदा नाही झाला. त्यामुळं आम्ही मोदी सरकार विरोधी नाराजी व्यक्त करतो. आणि नांदेडच्या विषयी बोलायचं झालं तर नांदेडमध्ये अशोकराव चव्हाणच पाहिजे, तरच नांदेडचा विकास होईल.
मुलांना इथे तरुणांना काय वाटतं जाणून घेऊया. आरक्षण एक मुद्दा आपल्या मैत्रिणीने मांडलेला आहे. तिचं म्हणणं आहे आरक्षण हवं आहे, प्रत्येक समाज आरक्षण मागतो आहे. मुळात काय वाटतं, आरक्षण असायला हवं नको, कसं असायला हवं?
आरक्षण फक्त तुम्ही महाराष्ट्र ह्याच्यामध्ये दिलं आहे, केंद्रामध्ये का नाही दिलं अजून माझा हे मुद्दा मांडायचा आहे. आणि आधीपासून हे जे तुम्ही म्हणलं आहे की आम्ही देऊ आरक्षण, आम्ही देऊ आरक्षण, काँग्रेसच्या काळात आम्हाला भेटलेलं आहे आरक्षण, पण ह्यांची जेव्हा सरकार आली, मोदी सरकार जेव्हा आली तेव्हा त्याच्यावर स्थगिती का आली हे आम्हाला म्हणायचं होतं. केंद्र सरकारमध्ये पण आम्हाला अजून आरक्षण पाहिजे, सगळीकडे आरक्षण लागू द्या, आमचा समाज सगळीकडे आहे, आम्हाला तेच मुद्दा मांडायचा.
महाराष्ट्रामध्ये 16% आरक्षण लागू झाले, केंद्रामध्ये कधी लागू होणार आम्हाला एवढा मुद्दा मांडायचा आहे. केंद्रामध्येही आम्हाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे.
मॅडम, माझा मुद्दा धनगर आणि हटकर समाजाच्या आरक्षणाबद्दल आहे. सरकार बोललं होतं की सरकार निवडून आल्यानंतर 15 दिवसात आम्ही किंवा पहिल्या अधिवेशनात आरक्षण मंजूर करणार धनगर हटकर समाजाला. आज 4.5 वर्ष उलटून गेले तरी हे सरकार आणखी आरक्षण द्यायला तयार नाही. अभ्यासच चालू आहे यांचा, शिफारस करणं चालू आहे. मला वाटतं हे सरकार अपयशी ठरलं आहे थोडंफार.
मॅम, मराठा आरक्षणासाठी 50 बळी गेलेले आहेत. जेव्हा बीजेपी सरकार सत्तेत आलं, बीजेपी सरकार पहिलेपासून म्हणत आलं आम्हाला आरक्षण देतो, आरक्षण देतो. का आरक्षण दिले नाही ना? 50 बळी पाहिजेच होते का मराठ्यांचे? आणखी आम्ही द्यायला तयार आहोत. किती दिवस घेणार होते? यांनी आधी यांनी गुगली खेळली मराठ्यांसोबत, मोर्चे काढायला लावले मॅडम. 48 मोर्चे सक्सेसफुल झाले. कुठे आहे बीजेपी सरकार? आणखी टिकणार आरक्षण नाही आहे मॅडम. खूप आरक्षण आणखी कोर्टात केस सुरू आहे, केंद्रात आणखी आरक्षण मिळालेलं नाही आहे.
केवळ नांदेडच नव्हे तर महाराष्ट्रासाठी पवित्र असलेली गोदावरी नदी प्रदूषित होते आहे आणि याचा फटका निश्चितच आपल्या जीवनावर होणार आहे. याविषयी इकडच्या तरुणांना काय वाटतंय जाणून घेऊया. काय सांगशील, गोदावरी नदी प्रदूषित होते आहे यासाठी कोणतंच सरकार काही करत नाही असं वाटतं?
हा, कारण इथं कसं आहे, गोदावरी नदीचं पाणी पूर्ण नांदेड शहराला सप्लाय होतं. त्यामुळे कसं हे लोक स्वतःच्या टेंडर भरण्यासाठी इथे सांडपाण्याचं व्यवस्थापन करत नाहीत. सांडपाण्याचं व्यवस्थापन, गल्लीतल्या ड्रेनेज वगैरे काहीच नाही. आज जरी गल्ली बोळात नांदेडच्या कोणत्याही भागात जा, ड्रेनेजची लाईन व्यवस्थित नाही आहे, रोड असेल तर तो फुटलेला आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. नाल्या आहेत तर त्या कवर केल्या, त्यामुळे ते पूर्ण ते पाणी एका जागी जमा होतं आहे. लोकांच्या घरात येणारं बोरचं पाणी, त्या पाण्यामुळे त्यांचं आरोग्य खराब व्हायला, येणारं नळाचं पाणी ते सुद्धा प्रदूषित आहे या नदी प्रदूषण असल्यामुळे. हे लोक स्वतःच्या फायद्यासाठी नदीकडे लक्ष देत नाही आहेत. आणि कोणी साफसफाई जरी करत असेल ना तर पुन्हा ते 2 दिवसानंतर ते जशाला तसंच होणार. त्यासुद्धा त्यांनी कंटिन्यू ठेवण्याची त्यांची ते मेंटॅलिटीच नाही आहे. स्वतःच्या फायद्यासाठी ह्यांनी अशा गोष्टी करत आहेत की आता काय, सो लोकांच्या आरोग्याशी खेळणं चालू आहे, जीव घेणं असं व्यवस्थित नाही आहे. काहीतरी करा असं या महानगरपालिकेला म्हणणं आहे या ह्याच्यातून.
नक्की, पण केंद्र सरकारच्या बऱ्याच योजना आहेत, नदी स्वच्छता अभियान वगैरे सारख्या स्वच्छता अभियान तर राबवलं जातच आहे, पण मग त्याचा काहीच उपयोग होत नाही असं वाटतं?
काय उपयोग तर सध्या तर काही दिसतच नाही. आपण सुद्धा इथून आता इथून फ्लायओव्हरवरून जाताना आपण पाहतो नदीत पूर्णपणे शेवाळ, एक साईडला पूर्ण शेवाळ आहे, एक साईडला हिरवं पाणी आहे. ह्याला काय मग पूर्ण तर सांडपाणी दिसत आहे, तुम्ही प्यायला देता ते पण ह्यातलंच येणार आहे. मग आरोग्यावर याचे तर परिणाम होणारच आहेत. मग काय आता त्याचा फायदाच नाही आहे. काय कोणत्या योजना राबवल्या काय नाही राबवल्या काय, ह्याकडे लक्ष द्या मनपा, असं म्हणणं आहे आमचं. आता महापौराच्या वॉर्डमध्ये मी स्वतः आहे, आमच्या इकडे पूर्ण माझं घर महापौराच्या वॉर्डात आहे, तिथं ड्रेनेज लाईन नाही आहे. माझ्या स्वतःच्या घरासमोर माझ्या घरात ड्रेनेज भरलं ना, माझ्या घरात बोरचं पाणी घाण येतं, ड्रेनेजचं पूर्ण घाण. आता ह्यात लोक वापरावं कसे पाणी? कारण
लोकांच्या घरातच जर पिण्यासाठी आणि वापरासाठी अशुद्ध पाणी येत असेल तर माणसाने जगावं कसं असा प्रश्न आहे.
नांदेड हे दुष्काळग्रस्तात आलं आहे असं म्हणतायत, पण नांदेडमध्ये जे पाणी आहे ते तरी तुम्ही स्वच्छ ठेवा ना. आत्तापर्यंत त्या पाण्यामुळे ते पाणी पूर्ण नांदेड शहरात पसरलं जाते, ते पाणी पूर्ण नांदेड पिते. त्याच्यामुळं सगळे लहान लेकरं ते पाणी पिल्यामुळं त्यांची पण तब्येतीवर परिणाम येतो. आणि त्यातल्या त्यात हॉस्पिटल देखील विष्णुपुरीला आहे, नांदेडमध्ये नाही आहे. ते हॉस्पिटल आता गोरगरिबाला तिथून इथपर्यंत यायला देखील पैसा द्यावा लागतो. त्याच्यामुळं सरकारकडे एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी जे काही आहे ते स्वच्छ ठेवा.
नक्की, कामं करायची असतील, कामं व्हायची असतील तर पैसा द्यावा लागतो. अर्थात भ्रष्टाचारही तितकाच आहे आणि त्याच विषयी इथल्या तरुण मतदारांना काय वाटतं, कारण या भ्रष्टाचारामुळे अनेकांना त्यांचं करिअर नीट करता येत नाही असाही एक सूर निघत असतो. आपण विचारूया याविषयीच, भ्रष्टाचार वाढतो आहे किंवा कमी होतो आहे, काय वाटतं गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये भ्रष्टाचाराची स्थिती काय आहे?
मॅम, मागच्या 4-5 वर्षामध्ये जो भ्रष्टाचार आहे तो कमी झालेला आहे सध्या. आणि पहिलेच्या तुलनेत पहिलेचे सरकारनं जेवढे घोटाळे केले होते तेवढे या सरकारनं तरी घोटाळे केले नाहीत. फक्त 1-2 नवीन पॉईंट आलेत की रायफलचा घोटाळा झालेला आहे, ते तेवढं अजून स्पष्ट झालेलं नाही की कोण्या CBIनं हे म्हणलेलं नाही की घोटाळा झालेला आहे. पण बाकीच्या सरकारापेक्षा या सरकारने थोडे घोटाळे कमी केलेले आहेत. आणि नवीन म्हणजे काळा पैसा आणायचा होता असं मोदीनं वादा केला होता, ते एक वादा पूर्ण झालेला नाही मोदीकडून, ते अजून पूर्ण कोणत्याही गोष्टीमध्ये झालेलं नाही. बाकीच्या गोष्टी भ्रष्टाचार थोडा कमी झालेला आहे.
टीकेचा सूर आहे पंतप्रधानांच्या विषयी की ते सतत परदेशात असतात, परदेशी दौरे राबवले जातात त्यांच्याकडून जास्त, हे गरजेचं आहे का किंवा हे चुकीचं आहे का, काय वाटतं याविषयी?
असं नाही आहे, कारण की ज्या गोष्टी भारतामध्ये नाही आहेत असं विदेशात आहेत. जसे की आता विदेशाचं नियम जे आहेत ते भारतामध्ये लागू करण्याचे, विदेशातले जे काही प्रगती आहे, कशी प्रगती झाली त्याचा अभ्यास करून तो कसं भारतामध्ये आपल्याला राबवता येईल यासाठी मोदीजी नेहमी प्रयत्नशील असतात. आणि मोदीजीचं आपल्या विरोधकांना असं वाटत असतं की ते वायफळ ते खर्च करतात किंवा वायफळ फिरत असतात, तर ज्यांना ही कळतच नाही, मुळात ही कन्सेप्टच कळत नाही, त्या लोकांनी असं हे वक्तव्यच असं करू नये. कारण की त्यांची एक प्रामाणिकपणा आहे की दुसऱ्या विदेशातली जे काही प्रगती आहे ती आपल्या भारतात कशी आणून भारताचं अव्वल स्थान कसं आपल्याला मिळवता येईल जगामध्ये, ते प्रयत्नशील आहेत.
परदेशी दौरा करून आपल्या जे सरकारनं हायपरलूपसारख्या अनेक अनेक टेक्नॉलॉजी आणलेल्या आहेत भारतात, बुलेट ट्रेनसारखं. तर ते बाहेर असं मौजमजा करण्यासाठी फिरत नाही, तर टेक्नॉलॉजी विद्यार्थ्यांना कसं पुढे आपलं करिअर बनवता येईल त्या प्रत्येक टेक्नॉलॉजीचा अभ्यास करतात आणि ते आपल्या देशात कसं अंमलात आणता येतील यासाठी प्रयत्न करतात.
मोदी सरकारने सुरुवातीला जे मराठा आरक्षणचा मुद्दा मांडला होता की मराठा आरक्षण देण्यात येईल, आणि मराठा आरक्षण अजून दिले नाही, कारण बेरोजगारी वाढत आहे. मराठा आरक्षण मराठ्याचे जे विद्यार्थी आहेत अजून बेरोजगार म्हणजे आता सिटीमध्ये तर पाहता किती ट्युशन आहेत, किती सगळे पद आहेत, पण त्याच्यामुळं आम्हाला मराठा आरक्षणला पाहिजेच, कारण मराठा आरक्षण नाही गेलं तर बेरोजगारी वाढाली, उद्योगधंदे तर काहीच नाही.
माझ्या मित्रानं आता सांगितलं आहे की नरेंद्र मोदी परदेशी दौरे करतात, तर त्यांनी भारतामध्ये बरेच स्कीम आणल्या आहेत म्हणून. जर मग आज स्कीम आणल्या असल्या तर रोजगारीचा प्रश्न का उद्भवत आहे भारताला? 2 कोटी रोजगार देतो म्हणले नरेंद्र मोदी, पण आतापर्यंत हे अंमलात का आले नाही? 2 कोटी रोजगार कुठे गेले? तर
2 कोटी रोजगार नेमके गेले कुठे आहेत? बेरोजगारी दूर करू असं आश्वासन दिलं होतं या सरकारने, मात्र अद्याप या सरकारकडून बेरोजगारीचा प्रश्न सुटलेला नाही आहे. भ्रष्टाचार कमी झालेला आहे, मात्र पूर्णपणे नष्ट झालेला नाही आहे. असे अनेक प्रश्न इथं उपस्थित झालेले आहेत.
सरकारने, कोणत्याही सरकारने इतके आश्वासन न देता त्यांनी ते आश्वासन जे दिलेत का ते आश्वासन पूर्ण करायला पाहिजे.
आश्वासनं देताय द्या, पण मात्र ती पूर्ण करा, ही एकच माफक अपेक्षा आहे. आणखीन आपण काही मतं जाणून घेऊया.
मोदी सरकारने जे शेतकऱ्या म्हणजे प्रत्येक नागरिकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख रुपये देण्याचे आश्वासन दिलं होतं, ते कुठं पूर्ण केलेलं आहे. आणि आता जे त्यांनी जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्या अकाउंटवर म्हणजे वर्षाला 6,000 रुपये देण्याचे आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे दिवसाला केवळ 17 रुपये हा ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक केलेली आहे. आणि जे शेतकरी मोदी सरकारने मराठा आरक्षण दिलेले आहे 16%, त्यावर न्यायालयात टांगती तलवार आहे. आणि जे दुर्बलांना 10% आरक्षण दिले आहे त्यावर सुद्धा म्हणजे मराठा आरक्षणाचं काही खरं नाही.
90,000 शेतकऱ्यांची हे सरकार कर्जमाफी केली म्हणाले हे 1.5 लाखापर्यंत. या सरकारने याच्यामध्ये तरतुदी अटी किती लागू केल्या, यामुळे आपल्या किती शेतकऱ्याचा फायदा झाला, हा मला मुद्दा मांडायचा आहे.
आत्तापर्यंतच्या सरकारने कोणी शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले नव्हते, या सरकारने तेवढा तरी निर्णय घेतलेला आहे.
पुढचं सरकार कोणतं हवं, मोदी सरकार की राहुल सरकार?
मोदी सरकार, बीजेपी.
मोदी सरकार.
मोदी सरकार. मोदी सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
अब की बार मोदी की सरकार.
मोदी सरकार.
मोदी.
मोदी सरकार. मोदी सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार. मोदी सरकार.
मोदी सरकार. मोदी सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार. BJP. Rahul.
Modi सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
मागं बी होते, आज पण राहतील, इथून पुढे पण राहतील मोदी सरकार.
राहुल सरकार. मोदी सरकार. राहुल गांधी. राहुल गांधी.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
मोदी. मोदी सरकार.
मोदी. राहुल सरकार. मोदी सरकार. मोदी सरकार. मोदी सरकार.
राहुल सरकार.
ओनली मोदी सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
राहुल गांधी. मोदी सरकार.
हर हर मोदी, घर घर मोदी.
फिर एक बार मोदी सरकार.
मोदी सरकार. ओनली मोदी सरकार.
अब की बार मोदी सरकार. राहुल सरकार.
मोदी एक अंगार है, बाकी सब भंगार है.
काँग्रेस सरकार.
मोदी सरकार.
काँग्रेस जय हो.
काँग्रेस.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
देश की आंधी राहुल गांधी.
अब की बार मोदी सरकार.
मोदी सरकार.
नमो नरेंद्र मोदी.
पप्पू नाही तर मोदी सरकारच येणार.
मोदी सरकार.
काँग्रेस सरकार.
मोदी सरकार.
केंद्र सरकारच्या पातळीवर मोदी सरकार यावं अशी इच्छा इथल्या तरुण मतदारांनी व्यक्त केलेली आहे. पण त्याचबरोबर महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आश्वासनं मोदी सरकारनं 2014मध्ये दिली होती, 2019 उजाडलेलं आहे, ती पूर्णपणे पार पडलेली नाही आहे, त्यांची पूर्तता झालेली नाही आहे. तेव्हा यापुढे जर त्यांचं सरकार येणार असेल तर त्यांनी आधी आपली वचनपूर्ती करावी असं म्हणणं इथल्या तरुण मतदारांचं आहे. झी 24 तासवर आवाज तरुणांचा या कार्यक्रमामध्ये आज इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.